लाल फितीचा कारभार हा शब्द आपण आपल्या घरातल्या ज्येष्ठांच्या तोंडून अनेकदा ऐकला असेल. सरकारी काम आणि 6 महिने थांब ही तर प्रचलित म्हणच होऊन बसली. प्रशासनाशी निगडीत काही कामं करावी लागली की सामान्य माणसाला दरदरून घाम फुटायचा. भारतामध्ये एकेकाळी लायसन्स राजचं वर्चस्व होतं, पण या सगळ्या गोष्टींना छेद देण्याचं काम मोदी सरकारने केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात प्रगतीचा नवा राजमार्ग भारताने अनुभवला. वादा नहीं इरादा लेके आया हूं असं म्हणणाऱ्या मोदींनी आपलं ब्रीद खरं करून दाखवलं. दशकभराच्या याच कार्यानंतर मोदी सरकारच्या कामाचा डंका आता परदेशात सुद्धा वाजतो आहे. भारताच्या शिरपेचात रोवलेला हा सन्मानाचा तुरा आहे तरी काय, जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेऱ्यावर आहेत रिद्धेश कदम. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. नुकतंच इंग्लंडमधील ऑक्सफोर्ड विद्यापीठात भारताच्या प्रगती या प्लॅटफॉर्मचा गौरव करण्यात आला. ऑक्सफर्डच्या एका रिपोर्टच्या माध्यमातून भारताच्या प्रगतीचा आलेख मांडण्यात आला. सुरुवातीला जाणून घेऊया प्रगती म्हणजे आहे तरी काय. Proactive governance and timely implementation म्हणजेच प्रगती या उपक्रमाची सुरुवात 2015 साली झाली. सरकार दरबारी असलेले महत्त्वाचे प्रकल्प मार्गी लावणं आणि जनसामान्यांच्या रोजच्या व्यवहारात येणारे अडथळे दूर करणं हा या मागचा प्रमुख उद्देश होता. नॅशनल इन्फॉर्मॅटिक्स सेंटर आणि PM office यांनी एकत्र येऊन हा प्रकल्प राबवायला सुरुवात केली. वेगवेगळ्या विभागातील सचिवांना एकत्र करणं हा या प्रकल्पाचा हेतू होता. Digital data management, video conferencing, geospatial technology या तंत्राच्या सहाय्याने प्रगती हा प्रकल्प कार्यरत झाला. दर महिन्याच्या एका बुधवारी पंतप्रधान स्वतः या प्लॅटफॉर्मद्वारे सचिवांशी संवाद साधायचे. या प्रकल्पामुळे पंतप्रधान सामान्य माणसाच्या दैनंदिन आयुष्याशी जोडले गेले. प्रकल्प आणि त्यामागचा विचार कितीही चांगला असला तरी त्यांना राबवणारी यंत्रणा सुद्धा तेवढीच सक्षम असावी लागते. मोदींनी याच गोष्टीवर भर दिला आणि कामाला सुरुवात केली. आता वळूयात ऑक्सफर्ड विद्यापीठाच्या रिपोर्टकडे. प्राध्यापक सौमित्र दत्त, पीटर मूर्सडीन आणि मुकुल पांड्या यांनी संशोधन केलेल्या रिपोर्टमध्ये प्रगतीच्या यशाचा लेखाजोखा मांडलेला आहे. या रिपोर्टमध्ये दिलेल्या माहितीनुसार 2015 ते 2023 या काळात 17 लाख कोटी रुपयांचे प्रकल्प मार्गी लागले. या प्रकल्पांची संख्या 300हून अधिक असून पायाभूत सुविधांची उभारणी हा यामागचा मुख्य उद्देश होता. लाल फितीच्या कारभारामुळे प्रकल्पांना नेमका कुठला अडथळा येऊ शकतो याची पुरेपूर दखल घेत वेगाने प्रकल्प मार्गी लावण्यात आले.
जम्मू काश्मीरमधील चेनाब पुलाचा प्रकल्प असो किंवा नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ, जवळपास 20 वर्ष रखडलेल्या या कामांना प्रगतीच्या सहाय्याने गती मिळाली. मोदींनी जातीने लक्ष घालत यशस्वी करून दाखवलेल्या प्रकल्पामुळे त्यांचं सुद्धा कौतुक करण्यात आलं. भारताच्या दूरदर्शी नेतृत्वाने यशस्वी करून दाखवलेल्या या प्रकल्पाचा आदर्श इतर देशांनी सुद्धा घ्यायला हवा असं सुद्धा तज्ज्ञांकडून बोललं जात आहे. वर्ल्ड बँक ग्रुपचे ज्येष्ठ अर्थतज्ञ इंदरमित गिल यांनी म्हटलं की प्रगती या प्रकल्पामुळे सामाजिक क्षेत्रातील सुविधांच्या पायाभरणीमध्ये भारताने क्रांतिकारक बदल घडवून आणलाय. स्वच्छ भारत अभियान, जलजीवन मिशन हे उपक्रम पंतप्रधानांच्या अखत्यारीत राबवले गेल्यामुळे त्यातल्या कामाची गुणवत्ता आपोआपच वाढली आहे. पंतप्रधान पद म्हणजे केवळ सत्तेच्या उपभोगासाठी नसून लोकांच्या कल्याणासाठी असतं याचा वस्तुपाठच मोदींनी घालून दिला. मोदींनी स्वतःला प्रधान सेवक असं म्हणत लोकसेवेची कास धरली. या नेतृत्वाच्या साक्षीने अमृत काळात भारत प्रगतीची नवीन शिखरं गाठेल यामध्ये शंकाच नाही. देशाचा चेहरा मोहरा बदलणाऱ्या याच प्रगतीबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.